नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी रात्रीच शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त शेतींची पाहणी केली आणि तणनाशक कंपन्यांवर कारवाई करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. मित्रांनो, आता या नुकसानग्रस्तांना कशाप्रकारे मदत देणार आहे, तसेच कोणकोणते नुकसानग्रस्त शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करून घ्या. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी रविवारी रात्री नाशिक जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी केली. तणनाशक फवारणीमुळे जिल्ह्यातील मेशी परिसरात शेतकऱ्यांच्या उन्हाळी कांद्याचे जवळपास शंभर एकर क्षेत्रावर पीक पूर्णतः नष्ट झालं. या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी कृषी मंत्र्यांनी रात्री केली. याबद्दलची माहिती कृषी मंत्र्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून दिली आहे. पाहणीवेळी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार राहुल आहेर आणि शेतकरी उपस्थित होते. कळवण उप उपविभागीय कृषी अधिकारी अशोक डमाले यांना तणनाशक औषधांचे सखोल परीक्षण करून पंचनामे पूर्ण करण्याचे आदेश कोकाटे यांनी दिले आहेत. कोकाटे यांनी फेसबुक पोस्टमध्ये या घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे. तसेच संबंधित कंपनीवर कारवाई करण्याचे निर्देश कोकाटे यांनी दिले आहेत. कोकाटे म्हणाले, इंडियन पेस्टिसाईड लिमिटेड कंपनीच्या क्लोगोल्ड या तणनाशकांमुळे मोठे नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती समजून घेण्यासाठी काल रात्री थेट शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या गंभीर नुकसानीसाठी जबाबदार असलेल्या कंपनीवर योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश मी दिलेले आहेत, असंही पाहणीनंतर कोकाटे यांनी लिहिलं आहे. मित्रांनो, मेशी परिसरात तणनाशक फवारणीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांनी क्लोगोल्ड तणनाशक फवारलं होतं, परंतु या फवारणीमुळे पूर्णतः पीकं नष्ट झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली. या प्रकरणात कृषीमंत्री कोकाटे यांनी संबंधित कंपनीला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच तणनाशके नमुने खाजगी आणि सरकार प्रयोगशाळेत पाठवण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा आपला संकल्प कायम असून ती योग्य भरपाई मिळवून देईस देण्यासाठी प्रशासन आणि जबाबदार कंपनी यांच्यावर आवश्यक ती कारवाई केली जाईल, अशी ग्वाही देखील कृषीमंत्री कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या तणनाशकांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं त्या कंपन्यांना कोकाटे यांनी निर्देश दिलेले आहेत की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांना तुम्ही नुकसान भरपाई द्या आणि सरकार हे आता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे, असं देखील ग्वाही त्यांनी शेतकऱ्यांशी आणि माध्यमांशी बोलताना दिली. मित्रांनो, नक्कीच ज्या नुकसान भरपाई आता झालेली आहे त्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि शेतकऱ्यांना एक दिलासा मिळेल. अपेक्षा करतो आजची माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.